अमृता मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आजची रेसिपी आहे मस्त असे कुरकुरीत साबुदाणा वडे. साबुदाण्याची खिचडी आपण नेहमीच करतो. आता आपण साबुदाणा वडे कसे तयार करायचे ते बघूया. जवळच महाशिवरात्री येत आहे, तर महाशिवरात्रीसाठी स्पेशल असे साबुदाणा वडे आणि त्यावरती शेंगदाण्याची उपवासाची आमटी खूप छान आणि मस्त लागते. चला तर मग अजिबात वेळ न घालवता वडे तयार करायला सुरुवात करू. साबुदाण्याचे वडे तयार करून घेण्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा रात्री भिजत ठेवला होता आणि हे बघा खूप छान असा साबुदाणा भिजलेला आहे. आणि या साबुदाण्यामध्ये ॲड करून घेण्यासाठी एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे, हिरव्या मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे. मिरच्या खूप तिखट आहे, दोनच मिरच्यांचा ठेचा करून घेतलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर आणि घेतलेले आहे शेंगदाणे. शेंगदाण्याचा आपण असा जाडसर कूट करून घेणार आहे. आता हे सर्व पदार्थ आपण एक एक करून साबुदाण्यामध्ये मिक्स करून घेऊ. हे बघा, मी साबुदाण्याचं छान असं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. ते मिक्स करताना तुम्हाला दाखवायचं राहून गेलं. पुन्हा मी एकदा सांगते, मी बटाटा उकडून घेतलेला आहे आणि मॅश करून यामध्ये घातलेला आहे. मिरचीचा ठेचा करून तो यामध्ये घातलेला आहे. जिरं घातलेलं आहे 1 चमचा, चवीनुसार मीठ घातलेलं आहे, दाण्याचा कूट घातलेला आहे. दाण्याचा कूट थोडासा जाडसर ठेवायचा आहे आणि तसेच भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. तर हे बघा, या पद्धतीने छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण या मिश्रणाचे छोटे छोटे गोळे करून वडे तयार करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मोठेसुद्धा बनवू शकतात, पण इथे मी छोटे छोटे मीडियम साईजचे वडे तयार करून घेतलेले आहे. गॅसवरती कढई तापायला ठेवलेली आहे आणि वडे तळून घेण्यासाठी कढईमध्ये मी तेल घालून घेतलेले आहे. तेल तापले की नाही चेक करून घेऊ. तेल छान तापलेले आहे. आता एक एक वडा यामध्ये टाकून घेऊ आणि वडे आपल्याला मीडियम गॅसवरती तळायचे आहे. गॅसची फ्लेम अगदी लो करायची नाही आहे, मीडियम ठेवायची आहे, जेणेकरून वडे छान आपले तळले जातील. आणि वडे उलटायला लगेच घाई करायची नाही आहे. लगेच उलटायची घाई केली तर वडे आपले तुटू शकतात. त्यामुळे एक त्याची साईड छान अशी लाल होऊ द्यायची आहे, मगच वडे उलटायचे आहे. एक साधारण 3 ते 4 मिनिट झालेले आहे आणि आपले आता वडे आपण उलटी करून घेऊ आणि हे पण साईड छान अशी 3 ते 4 मिनिट तळून घ्यायची आहे. हे बघा, वडे खूप छान असे खरपूस रंगावरती तळून झालेले आहे. आता हे वडे मी एका प्लेटमध्ये काढून घेते आहे आणि गरमागरम छान असे कुरकुरीत साबुदाणा वडे बनवून झालेले आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय.